मनाने विश्रांती घेऊन बाहेर पडावेत अशा शुभेच्छा. मी जरी गुरुपरंपरेतून आलेलो असलो तरी आशीर्वाद देण्याचा माझा अधिकार नाही प्रमोद महाराज तुम्हाला, कारण मी वयानं फार लहान आहे तुमच्यापेक्षा फार लहान आहे. तुम्हाला आशीर्वाद द्यावा असं कार्यही मी माझ्याकडून अजून घडलेलं नाही. केवळ ती परंपरा लाभली म्हणून केवळ मी मोठा होतो असंही नाही. गतानुगतिके लोकेन लोकः पारमार्थिकः वालुकालिंग मात्रेण गतम मे ताम्रभाजनम असं एका सुभाषितकारांनी म्हटलंय. केवळ चालत आलंय म्हणून ते माझ्यापर्यंत, मी त्या कुळात जन्माला आलो म्हणून माझ्या पदरात पडलं. माझ्या जागी माझ्या वडिलांच्या पोटी तुम्ही आला असता तर हे तुमच्या पदरात पडलं असतं. केवळ हे प्रारब्ध म्हणून मी तिथे आलो. पण आपल्याला कोणतीही अशा पद्धतीची परंपरा नसताना एवढं व्यापक कार्य, स्वतःची ओळख आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण केलीत आणि त्या ओळखीच्या मागे माझ्यासारख्याच्या परंपरेचा आशीर्वाद उभा राहिला, हे मला स्वतःला गौरवास्पद वाटतं. आपलं यश असंच वाढतं राहावं, आकाशापेक्षाही त्याची व्यापकता वाढावी अशी शुभेच्छा या प्रसंगी मी व्यक्त करतो. आपल्या सर्व पूर्वजांचे आशीर्वाद आपल्या मस्तकावर राहावेत अशी प्रार्थना तुमच्या वतीनं तुमच्यासाठी मी माझ्याकडून करतो आणि लांबलेल्या माझ्या वाकविस्ताराला सीमित करतो. धन्यवाद.
एक मित्र बोलत होता, एक सखा बोलत होता, गुरु बोलत होता, निस्सीम चाहता बोलत होता. नात्यांचे अनेकविध पदर अलवारपणे उघडत चैतन्य महाराजांनी आपलं हृदय मोकळं केलं आपल्या समोर. आणि दोघांच्यातलं नातं गुरु शिष्याचं केवळ नाही, हे मी आधी बोललो, त्याचा प्रत्ययच जणू त्यांनी वाक्या वाक्यातून आपल्याला दिला. सो माधवी बहिणींबद्दल खरं तर कृतज्ञता व्यक्त करायला निवेदनापासूनच सुरुवात झाली होती, ते वर्तुळ पूर्ण करतो आणि पुढे सरकतो. अशा पत्नी अशा व्यक्तींना मिळणं हे त्या व्यक्तींचं भाग्य नसतं कधीच, ते समाजाचं भाग्य असतं. ते समाजाचं भाग्य माधवी वहिनी आज उपस्थित आहेत. दुसरा एक उल्लेख गुरु महाराजांनी केला तो राजकारणात सध्या जे काही चाललंय ते पाहता अध्यात्माचं आणि राजकारणाचं पटेल असं वाटत नाही, असं सुरुवातीलाच त्यांनी उल्लेख केला. राजकारण कधीतरी एक ना एक दिवस शुद्ध होईल, निर्मळ होईल, ही आशा ज्यांच्याकडे बघून जनमानस राजकारणाकडे पाहतायत त्यापैकी एक आबा आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यातूनच असं म्हणावंसं वाटतं की प्रमोद महाराज हे समाज प्रबोधनातले आबा आहेत आणि आबा हे राजकारणातले प्रमोद महाराज आहेत. आबांना विनंती करेन की आपलं मनोगत ऐकण्यासाठी आमचे कान आसुसलेले आहेत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर, आजचे सत्कार मूर्ती आपल्या सगळ्यांना आदरणीय असलेले हरिभक्तपरायण प्रमोद महाराज, डॉक्टर रामकृष्ण महाराज, आनंदकंद या पुस्तकाचे संपादक डॉक्टर पाटणे, विधानसभेतले माझे सहकारी विलासभाऊ लांडे, माजी आमदार गोटीरामजी पवार, उपस्थित असलेले श्री कुटे, अभय लक्ष्मी, त्याचबरोबर शिवसह्याद्री या पतसंस्थेचे सगळे पदाधिकारी, ज्ञानराज प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी, वारकरी संप्रदायावर, प्रमोद महाराजांच्यावर आणि देगलूरकर घराण्यावर श्रद्धा असलेले सगळे वडीलधारे तरुण मित्र, माता भगिनी, बंधू आणि भगिनीनो, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून, मंत्री म्हणून नेहमीच कार्यक्रमाला जावं लागतं. काही कार्यक्रम हे बळजबरीने स्वीकारलेले असतात, तर काही कार्यक्रम नेहमीच मनात घर करून राहणारे असतात. आजचा हा कार्यक्रम अंतःकरणामध्ये नेहमीसाठी साठवून ठेवावा. तुम्ही आणि मी सगळेजण ह्या एका महत्त्वपूर्ण भावनात्मक कार्यक्रमाचे सगळे मिळून साक्षीदार आहे. आज चांगुलपणा कमी होत निघालाय अशा तक्रारी होत असताना अजूनही ओएसिस सारखा दुर्मिळपणे दिसणारा चांगुलपणा कुठं कुठं शिल्लक आहे पण चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत मात्र दिवसेंदिवस कमी होत निघालेली आहे. ज्यांचा सत्कार करावा असे प्रमोद महाराज इथं उपस्थित आहेत, पण सत्कार करणारे आपल्यासारखे मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत, ही मी खूप महत्वाची गोष्ट मानतो. खरं तर असे सत्कार व्हावेत का, करावेत का, हाही प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. निष्प्रभपणाने आयुष्यातली 25 वर्ष वारकरी संप्रदायासाठी त्यांनी दिली, तो कुठला सन्मान व्हावा, सत्कार व्हावा म्हणून तर निश्चितच नाहीत, पण तरी सुद्धा चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत जर समाजाने ठेवली नाही तर चांगुलपणा तरी कसा वाढू शकतो, हाही महत्वाचा प्रश्न आहे. आजचा सत्कार समारंभ हा चांगल्याला चांगलं म्हणणारा, भविष्यासाठी प्रेरणा देणारा, शक्ती देणारा हा एक महत्वपूर्ण कार्यक्रम आहे. काही वेळा मोठ्या संस्था छोट्या माणसांना सन्मानित करतात आणि त्यांना मोठं बनवण्याचा प्रयत्न करतात, तर काही वेळा मोठी माणसं छोट्या संस्थांचा सत्कार स्वीकारतात आणि संस्थेला महत्व प्राप्त करून देतात. प्रसिद्धीपासून बाजूला राहत मनापासून सामाजिक काम करणारी ज्ञानराज प्रतिष्ठानसारखी संस्था आज हरिभक्तपरायण प्रमोद महाराजांचा सन्मान करते. ह्या दोन्हीही संस्था खऱ्या अर्थाने थोर आहेत. आज कुणी कुणाचा सन्मान करून मोठेपणा मिळवला यापेक्षाही आज चांगल्या लोकांनी एकत्र येऊन एका चांगल्या माणसाचा सन्मान केला, ही गोष्ट मी खूप महत्वपूर्ण मानतो. वारकरी संप्रदाय हे महाराष्ट्राचं शक्तिस्थळ आहे. राजे तर सगळ्याच राज्यामध्ये होते, पण छत्रपतींना स्वतःचं राज्य निर्माण करण्यासारखं वातावरण महाराष्ट्राच्या भूमीमध्ये साधू संतांनी निर्माण केलं होतं. त्यांचं प्रेरणास्थान साधू संतांचे विचार होते. महाराष्ट्र भाग्यशाली भूमी आहे की छत्रपतींच्या सारखा शूरत्वाचा वारसाही महाराष्ट्राला मिळाला.
संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पासून संत गाडगेबाबापर्यंत अध्यात्माचा संपन्न वारसा सुद्धा आपल्या महाराष्ट्राला मिळाला. डॉक्टर रामकृष्ण महाराज सांगत होते, पुण्यामध्ये तुकाराम महाराजांच्या विचारावर आणि शिकवणुकीवर 13 परदेशातील विद्यार्थी आज डॉक्टरेट करतायत. खरं तर आपलं सगळं जग हे आपल्या साधू संतांच्या विचाराकडं आणि वारकरी संप्रदायाकडं आज यायला मागते. आदरणीय चैतन्य महाराजांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की आजही समाजातली एकंदरीत परिस्थिती बघितली की वारकरी संप्रदायाचं काम आणखी खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची आवश्यकता आहे. खरं तर महाराष्ट्राला महाराष्ट्र पण या संप्रदायाने दिले असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. खूप मोठी शक्ती आहे, ती नेहमीच विधायक काम करत आलेली आहे, स्वधर्माची प्रेरणा देत आलेली आहे, अन्यायाच्या विरोधात लढायला शिकवत आलेली आहे. आज त्याची आपल्या राज्याला नितांत आवश्यकता आहे. रामकृष्ण महाराजांनी थोडीशी नाराजीही व्यक्त केली. सरकार, प्रशासन आणि वारकरी संप्रदाय ह्यात अंतर पडत चाललंय अशाही भावना त्यांनी व्यक्त केल्या. महाराज, मी शासनाच्या वतीने आपल्याला अभिवचन देईन, शासन कुणाचंही असलं तर वारकरी संप्रदायाच्या विचाराशी नाळ तोडून केलेलं राज्य हे फार लोककल्याण करू शकेल असं मला वाटत नाही. पिढ्यानपिढ्या महाराष्ट्राच्या मातीत जो विचार रुजलाय तो राज्यकर्त्यांना सुद्धा पुढे न्यावा लागेल. जरूर काही महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी गैरसोयी असतील. मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देईन की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तीर्थक्षेत्रासाठी ज्या गोष्टी आजपर्यंत होऊ शकल्या नाहीत त्या आम्ही पूर्ण ताकदीने करून दाखवू. या गोष्टीचं मी आपल्याला अभिवचन देईन. त्याचं कारणही तसंच महत्वपूर्ण आहे. आज शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालंय.
तिथं गुण मिळवण्याची स्पर्धा आहे, पण गुणवत्तेचं जीवन देण्याची हमी मात्र निश्चितपणाने तिथं नाही. नैतिकता आमच्या शिक्षणातनं आम्ही कधीच बाजूला काढलेली आहे. आज ते टिकवण्याचं आणि वाढवण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातनं, भारुडाच्या माध्यमातनं, अभंगाच्या माध्यमातनं, भजनांच्या माध्यमातनं पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदाय करत आलाय. तो असणं आणखी वाढणं ही काळाची गरज आहे. ती नाळ तुटू दिली जाणार नाही या गोष्टीची ग्वाही देताना 25 वर्ष चैतन्य महाराजांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर हे काम खूप वर्ष नसेल सुद्धा कदाचित, पण एखाद्या क्षेत्रामध्ये यशस्वीपणाने 25 वर्ष काम करणं हा जीवनातला एक निश्चितच महत्वपूर्ण टप्पा आहे. तुमच्या कामाला महाराष्ट्राच्या सीमा सुद्धा कमी पडल्या आणि अन्य राज्यामध्ये जाऊन सुद्धा आपण वारकरी संप्रदायाची पताका रोवण्याचा प्रयत्न केला. आनंदकंद वाचताना तसं बघायला गेलं तर खूप मोठी परंपरा या क्षेत्रातली होती असंही नाही, पण देगलूरकर घराण्याकडून प्रेरणा घेऊन आपणही आपल्या कर्तृत्वाने आज या संप्रदायामध्ये एक दिग्गज बनलेला आहात आणि म्हणूनच कृतज्ञतेच्या भावनेने आज सगळ्यांनी मिळून हा सत्काराचा आणि सन्मानाचा सोहळा आयोजित केलाय. तुमच्या मार्गदर्शनाची समाजाला नितांत आवश्यकता आहे, म्हणूनच आज मोठ्या अपेक्षेने लोक सत्कार करतायत, सन्मान करतायत. महाराज, इथं उपस्थित असलेल्या सगळ्या वारकऱ्यांच्या माध्यमातून मी इतक्या शुभेच्छा देईन की तुम्हाला खूप चांगलं आरोग्य मिळावं, चांगलं आयुष्य मिळावं आणि या संप्रदायाची पर्यायाने महाराष्ट्राची खूप सेवा तुमच्या हातून घडावी. धर्मकारणामध्ये काम करणारे आणि राजकारणामध्ये काम करणारे एकत्र येतील का आणि पुढच्या काळामध्ये त्यांचे सौंदर्याचे संबंध राहतील का, असाही प्रश्न उपस्थित राहिला. खरं तर दोन्ही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी आपल्या जर मर्यादा ओलांडल्या नाहीत तर संघर्षाचे प्रश्नही येणार नाहीत. मला या प्रश्नावर अधिक बोलण्याची आवश्यकता नाही, पण एक मात्र निश्चित, राज्यकर्त्यांनी धर्मकारणामध्ये काम करणाऱ्या नैतिकतेचा, आदर्शाचा नेहमी आदर करत जर राज्य केलं तर ते अतिशय लोककल्याणकारी बनू शकतं.
आज ज्या ज्या मंडळींनी पुढाकार घेतला आणि हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. अशा कार्यक्रमाने चांगुलपणा वाढतो, चांगलं काम करण्याची आणखी प्रेरणा मिळते. प्रमोद महाराजांनी केलेलं काम हे तर निश्चितच मोठं आहे. मी अनेक सत्कार समारंभाला हजर राहत असतो. अनेकांचे सत्कार खरं तर राजकारणामधल्या मंत्र्यांना करावे लागतात. काही वेळा पत्रकार आमच्यावर टीका करतात, यांचे सत्कार तुम्ही का केले, तर काही वेळा आपलं मनच आपल्याला प्रश्न विचारतं की यांचे सत्कार आपण का केले. राजकारणामध्ये मतांचे हिशोब ठेवत आम्हाला सगळी गणितं जुळवावी लागतात. पण आजचा कार्यक्रम हा एक मांगल्याचा कार्यक्रम होता, एक खूप चांगला कार्यक्रम होता. ज्यांनी यामध्ये पुढाकार घेतला त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. कुटेजी, विलासरावजी, आपण नेहमीच अशा कार्यक्रमाला बोलवण्यासाठी मला पात्र मानता याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देऊन, जर असतीलच काही त्रुटी तर त्या भविष्यामध्ये निश्चित दूर करून किमान चांगुलपणाच्या आणि चांगल्या माणसांच्या पायाला हात लावण्याची तरी पात्रता आणण्यासाठी मी निश्चितपणाने प्रयत्नशील राहील, या गोष्टीची आपल्याला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभयलक्ष्मी प्रतिष्ठानचे विश्वस्त कार्य.